आलेल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं नागपूर नगरीमध्ये मी मनापासून स्वागत करतो. या पत्रकार परिषदेचा उद्देश असा की सध्या जे काही महाराष्ट्रातलं वातावरण आहे आणि यामध्ये मुख्य प्रश्न सगळे दुर्लक्षित होत आहेत, त्या अनुषंगानं काही भूमिका आणि पुढची दिशा स्पष्ट करण्यासाठी आम्ही सगळे विविध जिल्ह्यातले सगळे प्रतिनिधी एकत्रित आलो आहोत. माझ्याबरोबर प्रामुख्यानं या ठिकाणी उपस्थित असलेले हिंगोली जिल्ह्याचे शेतकरी चळवळीचे आमचे अग्रणी नेते माननीय गजानन भाऊ कावरखे हे उपस्थित आहेत. नागपूर जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष माननीय दयालभाऊ राऊत हे उपस्थित आहेत. वर्ध्यावरून या ठिकाणी आलेले माननीय किरणजी ठाकरे हे उपस्थित आहेत. अमरावतीहून या ठिकाणी आलेले जिल्ह्याचे प्रभावी नेते त्या भागातले अमित भाऊ आढाव हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर buldhana जिल्ह्याहून जिल्ह्यातून माननीय श्यामभाऊ अवथळे हे या ठिकाणी आलेले आहेत. चंद्रपूरहून सूर्याजी अडबाले पोचायचे आहेत का? हां, सूर्या अडबाले पण येत आहेत चंद्रपूरचे. भंडाऱ्याहून सूरज निंभरते या ठिकाणी पोचत आहेत. त्याचबरोबर वाशिमवरून बालाजी मोरे या ठिकाणी आलेले आहेत. कुठे आहेत? नो, हां, अकोला जिल्ह्यातून तिथले जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर गवळी कुठे आहेत? चंदूभाऊ नमस्कार करा ना सगळ्यांना, म्हणजे लक्षात येईल. हे आहेत. नागपूरचे या ठिकाणी आमचे सहकारी अजयभाऊ घाडगे, आकाशजी भोयर, त्याचबरोबर वाशिमवरून सतीशभाऊ इडोळे, प्रवीणजी कात्रे, गौतमजी पोपटकर, मनोज नागपुरे, समीर भाऊ सारजे, अमरावतीहून आलेले स्वप्नीलजी कोठे, प्रफुलजी उमरकर, कुंदनजी आडे आणि आमचे ऋषकजी मोडक आणि आमचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. ही पत्रकार परिषद घेण्याचा हेतू असा की सध्या या राज्यामध्ये जाती जातीत धर्माधर्मात विष कालवण्यासाठी अनेक नेते प्रोत्साहन देत आहेत, धर्माधर्मात भांडणं लावायचं काम करतायत, जाती जातीत भांडणं लावायचं काम करतायत आणि या सगळ्या प्रकारामध्ये किंवा या सगळ्या वातावरणामध्ये महाराष्ट्रातला शेतकरी मात्र मरणाच्या दारात उभा आहे. त्या शेतकऱ्याकडे मात्र राज्यकर्त्यांचं दुर्लक्ष आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शेती क्षेत्र हे सोयाबीन, कापूस आणि धानाचं आहे. परंतु दुर्दैवाने सोयाबीन कापूस उत्पादकांकडं, धान उत्पादकांकडं, दूध उत्पादकांकडं, कांदा उत्पादकांकडं, ऊस उत्पादकांकडं सबंध राज्यातल्या शेती पिकांच्या शेतकऱ्यांकडं सरकारचं दुर्लक्ष होत आहे आणि जाणीवपूर्वक शेतीचा प्रश्न बाजूला टाकण्याचा प्रयत्न राज्यकर्त्यांकडून होतो आहे. आज परिस्थिती अशी आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के क्षेत्र हे सोयाबीनचं आहे आणि कापसाचंही क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये आहे, धानाचंही आहे. सोयाबीन कापूसवाला शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना राज्यकर्ते मात्र स्वतःच्या मस्तीमध्ये मशगूल आहेत. रोम हा देश जळत असताना रोमचा राजा जसा बिगुल वाजवत बसला होता तसा महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्येच्या खाईत लोटला जात असताना महाराष्ट्राचं सरकार बिगुल वाजवत बसलेलं आहे, अशी सध्याची अवस्था आहे. म्हणजे एका बाजूला भावाच्या खिशावर सोयाबीन कापसात लाखांनी दरोडा घालायचा आणि त्याच्यातले दीड हजार रुपये बहिणीला ओवाळणीमध्ये द्यायचे, अशा पद्धतीचा कुटील डाव या सरकारचा आहे. सामान्य जनतेला लाचार करण्याचं काम, सामान्य जनतेला भिकेची सवय लावण्याचं काम सरकार करत आहे. आमचं एकच म्हणणं आहे की सोयाबीन कापसाला चांगला भाव द्या, शेतमालाला चांगला भाव द्या, तुमच्या एकाही भिकारड्या योजनेची आम्हाला गरज नाही, अशी आमची सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची भूमिका आहे. दुर्दैवाने मागच्या वर्षी सोयाबीनला भाव नाही, त्याच्या मागच्या वर्षी सोयाबीन कापसाला भाव नाही, आजही लोकांच्या घरामध्ये दोन वर्षापासूनचा सोयाबीन आणि कापूस पडून आहे. धानाला सुद्धा जे एक हजार रुपये बोनस दिलं त्यामध्ये सुद्धा काहीच शेतकऱ्यांना ते मिळालं, अनेक शेतकऱ्यांना ते मिळालं नाही. दुसऱ्या बाजूला एक क्विंटल सोयाबीनचा गेल्या वर्षीचा उत्पादन खर्च हा सात ते साडेसात हजार रुपये आहे आणि मार्केटमध्ये मिळणारा भाव हा चार हजार रुपये आहे. सरकारने ठरवलेला हमी भाव शेहेचाळीसशे रुपये होता आणि पुढच्या सीझनचा भाव एकोणपन्नासशे रुपये आहे. हमी भावापेक्षा सुद्धा कमी दराने मार्केटमध्ये सोयाबीन विकल्या जात आहे, अशी सध्याची अवस्था आहे. सात साडेसात हजार रुपये जर प्रत्यक्ष उत्पादन खर्च आम्हाला येत असेल आणि बाजारात भाव जर चार हजार रुपये असेल तर शेतकरी मरणार नाही तर शेतकरी काय करणार? कापसाची सुद्धा तीच अवस्था आहे. एक क्विंटल कापसाचा उत्पादन खर्च साडेआठ हजार रुपये आहे आणि बाजारात मिळणारा भाव हा सहा हजार रुपये आहे. आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा प्रश्न आज आमच्यासमोर निर्माण झालेला आहे. दुसऱ्या बाजूला पीक विमा हा मार्चपर्यंत मिळायला पाहिजे होता, परंतु ऑगस्ट उजाडला तरीसुद्धा गेल्या वर्षीच्या पीक विम्याची अर्धी रक्कम अजूनपर्यंत मिळालेली नाही.
जवळपास नऊ हजार कोटीच्या आसपास या विमा कंपन्यांनी पैसे सरकारकडून आमच्या नावाने घेतलेले आहेत आणि देताना मात्र फक्त चार सव्वा चार हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकलेले आहेत. आणि ही रक्कम मार्चमध्ये आर्थिक वर्ष संपत असतं, मार्चमध्ये खरं तर पैसे पडायला पाहिजे होते, परंतु अजूनही पीक विम्याचे पैसे पडलेले नाही आहेत. मग हे विमा कंपन्या जर चुकीच्या वागल्या तर यांच्यावर गुन्हे दाखल सरकारने का केले नाही, हा सरकारला आमचा सवाल आहे. विमा कंपन्यांचा आणि सरकारचं साटलोटा आहे. हजारो कोटींची उलाढाल यांच्यामध्ये होते. तेरी भी चूप आणि मेरी भी चूप असं म्हणत सरकार आणि विमा कंपन्या संयुक्तपणे शेतकऱ्यांच्या खिशावर, नागरिकांच्या करावर दरोडा टाकण्याचं काम करतायत असं आमचं म्हणणं आहे. ही पीक विमा योजना नाही तर ही अंबानी अदानीचं कल्याण करणारी योजना आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि सरकारचे कल्याण करणारी ही योजना आहे. दुसऱ्या बाजूला आमचं असं म्हणणं आहे की सोयाबीनला कमीत कमी नऊ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे आणि तो भाव मिळण्यासाठी सरकारनं आयात निर्यातीच्या धोरणामध्ये बदल केला पाहिजे. यामध्ये प्रामुख्यानं सरकारनं तेलावरचं आयात शुल्क खूप कमी केलंय, नसल्यासारखंच केलंय. खाद्यतेलावरचं आयात शुल्क सरकारनं तीस टक्के करावं आणि सोयाबीन निर्यातीला प्रोत्साहन द्यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. यामध्ये प्रामुख्यानं यावर्षी उत्पादन शंभर लाख मेट्रिक टनाच्या पुढे होईल सोयाबीनचा असा एक अंदाज आहे. अजून तर ऑक्टोबरमध्ये पीक येईल, त्यात थोडंफार कमी जास्त होऊ शकेल, परंतु शंभर लाख मेट्रिक टनाच्या पुढे सोयाबीनचं उत्पादन होणार. मागच्या वर्षीचं घरात असलेलं शेतकऱ्यांचं सोयाबीन असं सगळं मिळून सर्वसाधारणपणे सव्वा लाख मेट्रिक टन, सव्वाशे लाख मेट्रिक टनाच्या पुढे सोयाबीनचं उत्पादन जाणार. आणि एक किलो सोयाबीन ज्यावेळी आपण क्रश करतो त्यावेळी अठरा टक्के तेल बाजूला निघतं आणि ब्याऐंशी टक्के डी ओ सी तयार होते. डी ओ सी म्हणजे सोयापेंड. या सोयापेंडीचा उपयोग हा पोल्ट्रीमध्ये केला जातो, पोल्ट्रीचं खाद्य म्हणून आणि फिशरीचं खाद्य म्हणून केला जातो. या देशाचं कन्झम्पशन पासष्ट लाख मेट्रिक टन डी ओ सीचं आहे. उरलेली डी ओ सी तुम्ही निर्यात का करत नाही हा आमचा सरकारला सवाल आहे. आपल्या देशाची डी डी ओ सी ही नॉन जी एम आहे, त्यामुळं इतर देशांमध्ये या डी ओ सीला प्रचंड मागणी आहे. म्हणून जसं तुम्ही तीन वर्षापूर्वी तेवीस लाख metric ton D O C निर्यात केली, त्यावेळी सोयाबीन नऊ हजारापर्यंत गेलं होतं, तशा पद्धतीनं तुम्ही यावर्षी डी ओ सी निर्यात करा.
आणि तेलावरचं आयात शुल्क तीस टक्के करा, बरोबर सोयाबीनचे भाव वाढतील. कापसाच्या सूत निर्यातीला प्रोत्साहन द्या. आणि हे सगळं जर तुमच्याकडून होणार नसेल तर आम्हाला पाहिजे असलेला भाव आणि बाजारात मिळणारा भाव याच्यातला भाव फरक भावांतर योजनेअंतर्गत सरसगट आम्हाला द्या, क्विंटल मागं द्या, तो हेक्टरी नको. जसं यांनी आता हेक्टरी अडीच हजार रुपये दिले, पण दोनच दोनच हेक्टरला दिले, दोनच हेक्टरला दिले, मग हेक्टरी पाच हजार रुपये दिले आणि दोनच हेक्टरला दिले म्हणजे दहा हजार रुपये. या ना खुर्ची घ्या इथं, बघ शेजारी ॲडजस्ट करा. तर ज्याच्याकडं वीस एकर जमीन आहे, ज्याच्याकडं दहा एकर जमीन आहे, अलीकडं सरकार, ज्याच्याकडं दहा एकर जमीन आहे, ज्याच्याकडं वीस एकर जमीन आहे, त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या दोन हेक्टर अनुदानामध्ये आमचं काय होणार आहे? दात करून माणसाचं पोट भरत नसतं, तशा पद्धतीनं या दहा हजारांनी आमचं पोट भरणार नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं ही जी काही सरकारनं मदत देण्याचा केविलवाना प्रयत्न केलेला आहे हे आम्हाला मान्य नाही. मदत द्यायची तर विना अट विना शर्त ई पीक पाहणीची अट रद्द करून सरसकट शंभर टक्के नुकसान भरपाई आम्हाला द्या, अशी आमची मागणी आहे. आणि हेक्टर नको आम्हाला, क्विंटल मागं मदत द्या. जसं की आता सोयाबीन आम्ही चार हजारानं विकतो आहे आणि आम्हाला भाव समजा आठ हजार रुपये पाहिजे, तर प्रति क्विंटल चार हजार रुपये वरचं बोनस आम्हाला तुम्ही देऊन टाका, जेवढा पोते आम्ही विकले, जेवढा माल आम्ही विकला, अशी आमची मागणी आहे. दुसऱ्या बाजूला जंगली जनावरांच्या त्रासामुळं आम्ही सगळे शेतकरी परेशान आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, सरकारने सगळ्या गोष्टी बंद करून जंगली जनावरांचा त्रास वाचवण्यासाठी शेतीला मजबूत असं सिमेंटचं कंपाऊंड केलं पाहिजे. सौर ऊर्जेचं कंपाऊंड आम्हाला मान्य नाही, ते फेल्युअर आहे, त्याच्या बॅटऱ्या टिकत नाही, त्याचं मेंटेनन्स होत नाही. त्यामुळं मजबूत असं सिमेंटचं कंपाऊंड द्या शेतीला. तुमचे प्राणी तुमच्या घरात घाला, तुमच्या जंगलात सोडा, आमच्या शेतात येऊ देऊ नका. आमचा माणूस तुमच्या जंगलात गेला किंवा एखाद्या जंगलाच्या रस्त्यातून जर एखाद्या प्राण्याला आमची धडक लागली तर तुम्ही आमच्यावर गुन्हा दाखल करता. मग तुमचा प्राणी जेव्हा आमच्या शेतात येतो आणि आमचं नुकसान करून जातो तेव्हा त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? नुकसान भरपाई तुम्ही भिकारड्यासारखी आम्हाला देता. तुमचे प्राणी तुमच्या जंगलात ठेवा, शेतीला मजबूत कंपाऊंड करा. हवं तर पंचवीस टक्के हिस्सा आम्ही शेतकरी द्यायला तयार आहोत, त्याचा आम्ही वर्गणी करून देतो, पण हा त्रास वाचवा, पन्नास टक्के उत्पादनामध्ये फरक पडतो. ही एक आमची मागणी आहे. दुसरं, शेतीला जर तुम्ही उद्योगाचा दर्जा देणार असाल, म्हणजे दिलाच पाहिजे, कारण आम्ही उत्पादन करतो, आम्ही गुणाकार करतो, तर आम्हाला नवं तंत्रज्ञान द्या. जसं जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीनला ब्राझील, अमेरिका आणि इतर देशांमध्ये एकरी चौवेचाळीस चौतीस क्विंटल उत्पादन आहे, तसं ती जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन आमच्याकडे येऊ द्या, आम्हाला परवानगी द्या. म्हणजे सरकारचा दुटप्पीपणा बघा, जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन लावायला आम्हाला परवानगी नाही, पण जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीनची सोयाबीन आयातीला परवानगी आहे. जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीनचं तेल आम्ही आणून खातो, पण आम्हाला लावायला परवानगी नाही. हा सरकारचा दुटप्पीपणा आम्ही चालू देणार नाही. आणि नसेल तुम्हाला असं करायचं तर शेतकऱ्यांनाच निर्यात करा ब्राझीलमध्ये, आम्ही शेतकरी तिकडं सोयाबीन पिकवतो, तिकडं शेतमाल पिकवतो आणि तसं तुम्ही आयात करताच, तसंही तुम्ही सगळा शेतमाल आयात करता की नाही, मग शेतकऱ्यांना एकदा निर्यात करा, साऊथ आफ्रिकेत करा, ब्राझीलमध्ये आम्हाला जाऊ द्या, आम्ही तिकडं चांगलं पिकवतो आणि तुम्हाला माल पाठवतो इकडं, मग चालतं की नाही? तसंही केलं तरी चालतं. तसंही शेतकऱ्याच्या पोरांना इकडं पोरी मिळायला तयार नाही, तिकडे तरी परदेशात गेला तर पोरी मिळतील आम्हाला, जरा आमचा आर्थिक स्तर उंचावला तर. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की सरकारचा हा सगळा दुटप्पीपणा आहे. शेतीला उद्योगाचा दर्जा देताना पूर्ण वेळ वीज द्या, पूर्ण वेळ पाणी द्या, नवं तंत्रज्ञान द्या, पायाभूत सुविधा द्या आणि मग आम्हाला जगाच्या स्पर्धेत उतरवा, ही आमची मागणी आहे. आणि तुम्ही सोयाबीनमध्ये लुटलं, कापसात लुटलं, आतापर्यंत शेतीमालाच्या भावात लुटलं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा या विधानसभेच्या अगोदर, ही आमची प्रमुख मागणी आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सरसकट आमचा सातबारा कोरा करून टाका, एक रुपयाचं कर्ज आमच्यावर ठेवू नका. आम्ही कर्जमुक्ती मागतोय म्हणजे आम्ही भीक मागत नाही. जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, आता देणं घेणं फिटलं, आम्ही तुमचा रुपया देणं लागत नाही, तुम्ही आम्हाला कर्जमुक्त करा, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसऱ्या बाजूला शेतमजुरांना विमा सुरक्षा कवच दिलं पाहिजे, ही मागणी आहे. अजूनपर्यंत पीक कर्ज मिळालेलं नाही शेतकऱ्यांना, अनेक बँकांनी दिलेलं नाही. पीक कर्ज वाटपाची पद्धत सुलभ आणि सरळ करा, ही सुद्धा आमची मागणी आहे. आणि जे रेग्युलर कर्ज भरणारे शेतकरी आहेत, पन्नास हजार रुपये तुम्ही अनुदान देणार होते, त्यांचे अनुदान बाकी आहे. फक्त हे सरकार घोषणा करतं पण पुढे काही. घरकुलाचं आणि विहिरींचं अनुदान रखडलेलं आहे, ते सुद्धा ताबडतोब द्या. आणि भक्ती मार्गाच्या, शक्ती मार्गाच्या विकासाच्या नावाखाली जोर जबरदस्तीनं जर का शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करायचा प्रयत्न केला तर रक्ताचे पाट वाहतील, एक इंच सुद्धा जमीन आम्ही घेऊ देणार नाही, अशी आमची भूमिका आहे. जीव गेला तरी चालेल, लेकरापेक्षाही जास्त जीव आम्ही या जमिनीला लावलेला आहे.
आणि जर तुम्ही विकासाच्या नावाखाली जोर जबरदस्तीनं जर का आमच्या जमिनी कमी दरामध्ये खरेदी करणार असाल तर आम्ही चालू देणार नाही. समृद्धी महामार्ग तुम्ही केला, याला तुम्ही विकासाचं स्वरूप दिलं, पण या समृद्धी महामार्गामध्ये मुख्यमंत्र्यांनी हजारो कोटी रुपये भ्रष्टाचाराच्या रूपानं कमावले आणि तोच पैसा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणला. यांना हे भक्तिमार्ग, शक्तिमार्ग हे जे करायचे असतात हा निवडणुकांचा निधी उभा करण्यासाठी करायचा असतात, असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि आमची जमीन आमच्या परवानगीशिवाय तुम्ही कशी घेऊ शकता? चालणार नाही. एक इंचसुद्धा जमीन आम्ही घेऊ देणार नाही, अशी आमची भूमिका आहे. मग त्यामध्ये आमचा सिंदखेड राजा ते शेगाव भक्तिमार्ग असेल, नाहीतर तो पश्चिम महाराष्ट्रातला शक्तिपीठ मार्ग असेल, जोर जबरदस्तीनं आम्ही एक इंचसुद्धा जमीन खरेदी करू देणार नाही. दुसऱ्या बाजूला पुण्यामध्ये कृषी पदवीधर विद्यार्थी जे आहेत, कृषी पदवीधर पदवीधारकांच्या मंजूर असलेल्या दोनशे अठ्ठावन्न जागा राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये समावेश करावा म्हणून ते विद्यार्थी बिचारे पुण्यामध्ये तीन दिवस झाले रस्त्यावर उतरलेले आहेत. या सरकारला थोडी लाज वाटली पाहिजे की यांनी त्या विद्यार्थ्यांना सामावून घेतलं पाहिजे. एकतर काही वर्षांपूर्वी या कृषी पदवीधारकांची निवड निवड केली, पण त्यांना नियुक्ती दिली नाही. आता यांनी कृषी मंत्र्यांनी या जागा काढल्या, परंतु त्याचं मागणीपत्र देत नाही. आता पंचवीस ऑगस्टला राज्यसेवेची पूर्व परीक्षा आहे, त्यामध्ये या राज <clears throat> कृषी पदवीधारकांना सुद्धा समाविष्ट केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्या विद्यार्थ्यांच्या भावनांचा विचार करा. आणि या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही सरकारला इशारा देतो आहे, सरकारला सांगतो आहे. दुसऱ्या बाजूला धानाला सुद्धा दोन हजार रुपये बोनस मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. संत्रा मोसंबीचं गळतीचं प्रमाण मोठं आहे, त्याचे पंचनामे करून त्याला शंभर टक्के नुकसान भरपाई दिली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडत आहे अशी भावना शेतकऱ्यांची तयार झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येत वाढ झालेली आहे. एकनाथ शिंदे साहेब म्हणाले होते की मी मुख्यमंत्री झालो तर महाराष्ट्रात एकही आत्महत्या होणार नाही, पण ते मुख्यमंत्री झाले आणि महाराष्ट्राला पनवती लागली, सगळ्यात जास्त आत्महत्या त्यांच्या कार्यकाळात झाल्या. शेतकऱ्यांचं जगणं तुम्ही मान्य करणार आहात की नाही करणार आहात? माणूस म्हणून तुम्ही आमचं जगणं मान्य करणार आहात की नाही करणार आहात? किड्या मुंग्यासारखा आमचा शेतकरी मरणाच्या दारात आहे, मरतो आहे, पण सरकार मात्र हलायला तयार नाही. सगळे लाडक्या बहिणीचे प्रोग्राम घेत सुटले. ठीक आहे, तुम्ही आमच्या बहिणीला मदत केली त्याच्याबद्दल दुमत नाही, पण भावाला आत्महत्या करायला लावायची, भावाच्या खिशावर लाखांना दरोडा टाकायचा आणि बहिणीला दीड हजार रुपये ओवाळणी द्यायची, हे चालणार नाही. ही दुटप्पी धोरण आहे. आमचं म्हणणं आहे की या महाराष्ट्रातला शेतकरी आता संघटित करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. पुन्हा सांगतो, आमची प्रमुख मागणी सरकारला अशी आहे की येणाऱ्या सोयाबीन कापसाच्या भावाबद्दल बोला.
तुम्ही काय निवडणुकांमध्ये व्यस्त असणार ऑक्टोबरमध्ये, आमच्या सोयाबीन कापसाबद्दल बोलणार नाही. आता आचारसंहिता लागायच्या आत तुमचं शिष्टमंडळ केंद्र सरकारकडे गेलं पाहिजे, डी ओ सीच्या निर्यातीचा निर्णय घेतला पाहिजे, तेलाचं आयात शुल्क तीस टक्के वाढवलं पाहिजे आणि सोयाबीन कापसाचा भाव खाजगी मार्केटमध्ये किमान दिवाळीच्या दरम्यान एक महिन्यासाठी सोयाबीनला नऊ हजार आणि कापसाला साडेबारा हजार रुपये भाव खाजगी बाजारामध्ये स्थिर झाला पाहिजे. नंबर एकची मागणी. नंबर दोन, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, ही आमची मागणी. शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या आणि शंभर टक्के पीक विमा. यांनी काय केलं, येलो मोझॅकचे पंचनामे करायला लावले मागच्या वर्षी, त्याचा सुद्धा रुपया अजून टाकला नाही. ज्यांनी येलो मोझॅकचा कॉलम भरला पीक विमा ते रिजेक्ट केलं. यावर्षी छोट्या छोट्या कारणाने पीक विम्याचे क्लेम रिजेक्ट केले. आमचं म्हणणं आहे रिजेक्ट केलेले क्लेमसुद्धा फायनल करा आणि रिजेक्ट केलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याची रक्कम द्या, ही सुद्धा आमची मागणी आहे. दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून द्या आणि जसं लाडकी बहीण योजना आणली तशी लाडकी पांधन योजना सुद्धा आणा. समृद्धी महामार्ग करता आणि शेतात जायला रस्ता नाही आमच्या, अरे आम्हाला पेरायला जायला रस्ता नाही, आमचा माल आणायला आमच्याकडे पैसा रस्ता नाही. हे मोठे प्रोजेक्ट बंद करा आणि शेतकऱ्यांना शेतात जायला रस्ता मोकळा करा, ही सुद्धा आमची मागणी आहे. आणि संत्रा मोसंबीचे पंचनामे करून त्याला शंभर टक्के नुकसान भरपाई द्या. या सगळ्या मागण्या आमच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये सरकारने तीन दिवसामध्ये जर का भूमिका स्पष्ट केली नाही किंवा काही ठोस निर्णय घेण्यासंदर्भामध्ये हालचाली केल्या नाही तर आजची तारीख आहे वीस, आम्ही सरकारला बावीस तारखेपर्यंतची मुदत देतो. या दोन दिवसात त्यांनी निर्णयच घ्यावा असं आमचं म्हणणं नाही, पण निर्णय घेण्यासंदर्भामध्ये ठोस पावलं उचलण्याच्या दृष्टीनं जर का सरकारने काही कृती केली नाही तर तेवीस तारखेला आम्ही सगळे शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या मुंबईतल्या वर्षा निवासस्थानामध्ये जाणार आहोत आणि तिथं शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक मुख्यमंत्र्यांना सगळे शेतकरी आम्ही करून दाखवणार आहोत की आम्ही आत्महत्या कशी करतो हे तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आम्हाला दाखवायचं आहे की आम्ही शेतकरी कशी आत्महत्या करतो. यांना एकदा शेतकरी आत्महत्याचं प्रात्यक्षिक आम्हाला वर्षा बंगल्यामध्ये दाखवायचं आहे. तेवीस तारखेला आम्ही सगळे शेतकरी वर्षा बंगल्यात जाणार, घुसणार, कारण तो बंगला आमच्या कष्टातनं उभा राहिलेला आहे, तो काही कुणाची खाजगी प्रॉपर्टी नाही.
आम्हा सगळ्या शेतकऱ्यांच्या जीवावर, महाराष्ट्रातल्या करदात्यांच्या जीवावर तो वर्षा बंगला तयार झालेला आहे. त्यामुळे वर्षा बंगल्यात तेवीस तारखेला आम्ही घुसणार आणि तिथं सगळे शेतकरी आम्ही मुख्यमंत्र्यांना आत्म शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक करून दाखवणार आहोत. तिथं काही बरं वाईट झालं तर त्याची संपूर्ण जबाबदारी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची असणार आहे, हे सुद्धा सरकारला आम्ही ठणकावून सांगतो. आणि तेवीस तारखेनंतर जर सरकारने तेवीसच्या आंदोलनानंतर सुद्धा जर का ऐकलं नाही तर या महाराष्ट्रातला शेतकरी तेवीस तारखेनंतर तुम्हाला रस्त्यावर दिसेल. सगळ्या महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला रस्त्यावर बघायला मिळेल. आरपारची लढाई शेतकऱ्यांसाठी आम्ही करणार आहोत, अशी आमची भूमिका आहे.
तर तेवीस तारखेला सर किती शेतकरी जाण्याचं नियोजन आहे, काय सांगाल तुम्ही? कसं कुठून आंदोलन असेल हे? तुम्ही गनिमी कावा करून मागच्या गेले होते तसेच जाणार आहात की काय सांगाल?
नाही नाही आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने जाऊ, असं काही एका ठिकाणाहून आम्ही जाणार नाही. आपापल्या जिल्ह्यातून शेतकरी जातील आणि आम्ही तिथं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शेतकरी पोचणार आहोत. खूप लाखोच्या संख्येने शेतकरी आम्ही तिथं नेणार नाही, पण हजारो शेतकरी तिथं जातील आणि मुख्यमंत्र्यांना शेतकरी आत्महत्या कसं करतो हे जरा त्यांना आम्हाला दाखवायचं आहे. आणि तिथं जर काही त्या दरम्यान झालं तर त्याची संपूर्ण जबाबदारी त्यांची असेल.
ते तुमच्यासारखा अं, तुम्ही स्वतःला सुजाण शेतकरी म्हणून घेता.
हम्म
समृद्धी महामार्ग जेव्हा सुरुवात झाली तर समृद्धी महामार्गामुळे सर्वात मोठा फटका जो आहे हा व्हिलेज इकॉनॉमीला होणार, तर तुमच्या लक्षात नाही आलं का?
हम्म
त्या त्यावेळेस तुम्ही आंदोलन केलं नाही का? आज पांदन रस्त्याचाच फक्त प्रश्न आहे का समृद्धी महामार्गामुळे?
नाही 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 असं
व्हिलेज इकॉनॉमी उद्ध्वस्त झाली ना पूर्वी. गावातून ज्या बसेस जायच्या त्याच्यामध्ये जी इकॉनॉमी होती ती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. याचा विचार तुमच्यासारख्या नेत्यांनी त्यावेळेस का नाही केला?
समृद्ध समृद्धी महामार्गाच्या वेळेला सुद्धा आम्ही आमच्या पश्चिम विदर्भामध्ये भूमिका घेतलेली होती आणि आमचं असं म्हणणं त्यावेळेला होतं की शेतकऱ्यांची जोपर्यंत हरकत आहे तोपर्यंत आमची हरकत आहे. शेतकरी जमीन द्यायला तयार असेल तर आमची हरकत नाही. आमचं अजूनही म्हणणं आहे की तुम्ही कुठला रस्ता करायचा कुठला नाही हा तुमचा तुमचा भाग आहे, पण पहिले आमचं करा आणि मग त्याला प्राधान्य द्या, अशी आमची भूमिका आहे. त्यावेळेला सुद्धा आम्ही विरोध केलेला होता. आत्ताही सिंदखेड राजा ते शेगाव भक्ती मार्गाला आमचा विरोध आहे, शक्तिपीठ महामार्गाला आमचा विरोध आहे आणि शेतकऱ्यांच्या जमिनी आम्ही जबरदस्ती घेऊ देणार नाही अशी आमची भूमिका स्पष्ट आहे. आणि जबरदस्तीनं जमिनी घेऊन शेतकऱ्यांना तुरुंगात टाकायचं, गुन्हे दाखल करायचे, त्यांच्यावर पोलिसी बळाचा वापर करायचा, असा उद्योग सरकारने त्या काळातही केलेला आहे.
सध्या बुटीबोरी तुळजापूर मार्ग ऑलरेडी आहे आणि हा नागपूर गोवा बनवतो आहे.
आणि मागणी नाही कुणाची.
कुणाची मागणी आहे?
आता तुम्हाला सांगतो, भक्ती मार्गाची मागणी नाही, शक्ती मार्गाची मागणी नाही, बुटीबोरी तुळजापूर मार्गाची मागणी नाही.
ऑलरेडी रस्ता आहे तुळजापूर, ऑलरेडी
हे सरकारला याच्यातनं हजारो कोटी रुपये मिळवायचे आहेत आणि हा इझी इझी गोईंगमध्ये पैसा मिळवायचा.
ऑलरेडी रस्ता आहे बुटीबोरी तुळजापूर, त्याला पॅरेलल बनवून राहिले ते.
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, सोयाबीन कापसासाठी, पीक विम्यासाठी प्रचंड मोठं आंदोलन तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे.
तेव्हा तुम्ही ते बंद पाडणार का म्हणजे ते मार्ग जे आहेत?
कुठलं? बिलकुल बिलकुल आम्ही सांगितलं रक्ताचे पाट वाहतील, आम्ही करू देणार नाही. मागणीच नाही कुणाची, तर पर्यायी रस्ते असताना तुम्ही का शेतकऱ्यांच्या जमिनी भूमिहीन करताय लोकांना? लेकरापेक्षा जास्त जीव आम्ही त्या जमिनीला लावलेला आहे आणि अशा पद्धतीनं आम्ही आमच्या शेतकऱ्यांना भूमिहीन करू देणार नाही, अशी आमची भूमिका आहे. आणि आमच्या डोक्यात आहे की कुणी जातीसाठी लढतो, कुणी धर्मासाठी लढतो, कुणी पक्षासाठी लढतो, आम्ही मातीसाठी लढणार आहोत. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं राज्यव्यापी आंदोलन, एक व्यापक आंदोलन उभं करून या सरकारवर एक दबावगट निर्माण करणं आणि सरकारच्या उरावर बसून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं हा या आंदोलनाचा हेतू आहे.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.